जर स्वतःला बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून घेतात आणि त्या ठिकाणी मराठी भाषा घाण ठेवायचं काम या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये बसून जर हे शिंदे सरकार आणि भाजप सरकार करत असेल तर हे मराठी माणूस महाराष्ट्राला खपवून.
म्हणजे याचाच अर्थ उद्या भविष्यात जसं महाराष्ट्राची वाट लावली तशी या भाषेची वाट लावून उद्या इकडे परत मराठी काढून यांना हिंदी भाषा आणायचं आहे का? हा यांचा नक्की डाव आहे का? बाळासाहेबांच्या विचार इकडे होत नाहीयेत. आणि मग आज तुम्ही कुठे आहात? आज रिक्षा चालवता चालवता रिक्षा मोदीच्या घरासमोर त्यांनी पार्क केलाय का नागपूरच्या फडणवीसच्या घरासमोर पार्क केलाय? मॅम तुम्ही मला म्हणायचं आहे या फडणवीस सरकारला जर तुम्हाला सक्तीच करायची आहे तर पहिले मोदीच्या गुजरातमध्ये सक्ती करा, ह्यांना सक्तीच करायचं आहे तर पहिले तेलंगणामध्ये सक्ती करा, ह्यांना सक्तीच करायची आहे ती पहिले तामिळनाडूमध्ये करा. या
नमस्कार. गेल्या काही दिवसांपूर्वीच महायुती सरकारने जे आहे ते एक जी आर पास केलेला आहे, ज्याच्यामध्ये पहिलीपासून जे आहे ते हिंदी भाषा ही सक्तीची करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आता Shivsena शिवसैनिक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. सबंध महाराष्ट्रामध्ये जे आहे ते शिवसेनेतर्फे आंदोलन पुकारलं जात आहे. उबाठा गटातर्फे हे म्हटलं जात आहे की हा जो जी आर आहे हा चुकीचा आहे आणि त्याचा निषेध जो आहे तो आता विरारमध्ये पण उपस्थित केला जात आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी बॅनर लावले गेलेले आहेत. कोणत्याही भाषेचा राग किंवा द्वेष जे आहे ते नाही आहे, परंतु महा मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी सक्तीची करण्याऐवजी हिंदी का सक्तीची केली जाते असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. गेल्या आता येणाऱ्या काही महिन्यांमध्येच महानगरपालिका निवडणुका आहेत. मुंबईसारखी महानगरपालिका असू दे, वसई, विरार, नवी मुंबई ह्या सगळ्या महानगरपालिका मुख्य महानगरपालिका लढ लढवल्या जाणार आहेत आणि अशा वेळेतच महायुतीने घेतलेला हा निर्णय कशा प्रकारे त्यांच्याच विरोधात ठरतोय आपण पाहू शकतो. सबंध महाराष्ट्रामध्ये आता भाषेला घेऊन होणारी सक्ती ह्यावर आता आक्रमकता दाखवण्यात येत आहे. त्याचबरोबर एका बाजूला uddhav thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार अशी चर्चा देखील सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणावर आता शिवसैनिकांना काय म्हणायचं, त्यांचा निषेध कसा आहे आपण जाणून घेऊया. काय सांगाल या संपूर्ण मुद्द्यावरती?
आम्ही मराठी आणि आमची मराठी भाषा ही मायबोली आहे आणि मातृभाषा. मूल जन्माला येताच मराठीमध्ये आई हा शब्द उच्चारतो आणि आईप्रमाणे ही आमची मराठी भाषा आहे. आणि या भूमीवरती महाराष्ट्राच्या मराठी सर्वांना कंपल्सरी बाहेरून येणाऱ्या लोकांना मराठी मराठीत बोलावं किंवा मराठी आलं पाहिजे अशी सक्ती न करता यावरून उलट भा हिंदी सर्वांनी आप आम्ही जे स्थानिक आहेत किंवा भूमिपुत्र आहेत ऑलओव्हर सर्व महाराष्ट्रात हिंदीची सक्ती जोर जबरदस्ती हे सरकार लादत आहे, फार पूर्णपणे चुकीचं आहे. आणि हे आम्ही शिवसेनेचे आमचे balasaheb Thackeray हिंदू हृदय सम्राट यांनी पहिल्यापासून मराठी आणि मराठी भाषेसाठी उभं आयुष्य त्यांनी प्राणपणाला लावलेले आहेत आणि त्यांच्या व्यक् व्यतिरिक्त त्यांचा मुल मुलगा यांनी हा विषय मोठ्या संख्येने हातात घेतले मोठ्या प्रमाणात आणि कुठेही असं होऊ देणार नाही आहे की हिंदी हा ही भाषा लादली जाणार नाही आहे आणि त्या विरोधात आमची मोठमोठी आंदोलनं यापुढेही होत राहतील आणि आम्ही ह्या सक्तीचा या जोर जबरदस्ती हिंदी भाषेचा सतत विरोध करू आणि हिंदी भाषे निषेध त्यासाठीच आहे.
हा निषेध त्यासाठी आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यात आणि महायुतीचा इतका मोठा निर्णय, काय वाटतं तुम्हाला, त्यांच्याच विरोधात पलटलेला आहे?
नाही नाही, हा निर्णय पहिली गोष्ट चुकीचा आहे. मला तर एवढंच म्हणायचं की मराठी माणसांनी आता तरी एकत्र या.
आपली मराठी संस्कृती आणि मराठी भाषा ही जपण्याचा प्रयत्न करा, मिरव मिरवण्याचा प्रयत्न करा, नाही असे बाहेरचे येऊन आपली जिरवायला कमी करणार नाही. म्हणून सगळ्यांनी एकत्र या मराठी भाषेसाठी.
हिंदी का सक्तीची केली जाते, काय वाटतंय तुम्हाला? का
नाही, हे काहीतरी राजकारणच आहे याच्यामध्ये. आता एवढ्या वर्ष कधी सक्ती केली नव्हती आणि आता लगेच सक्ती वगैरे का करत, कारण की हिंदी भाषेला विरोध होतोय कुठेतरी, म्हणून हे आता ह्या लोकांचं सगळं चाललेलं आहे बस.
हम्म. तुम्हाला विचारू इच्छिते, आता या संपूर्ण प्रकरणामध्ये जे आहे पहिलीपासून जी सक्ती करण्यात आलेली आहे, आता एका बाजूला जे आपण म्हणतो महायुती सरकार आहे त्याच्यामध्ये पण कुठेतरी शिंदे Shivsena गट म्हणून मिरवत आहेत, तर कुठेतरी तुम्हाला वाटत नाही का की शिंदेंनी याचा विरोध करायला पाहिजे होता?
नमस्कार, जय महाराष्ट्र. <clears throat> मी उदाहरण जाधव, Shivsena शहर विरार. आता त्यांनी काय करायला पाहिजे होतं काय नाही हे त्यांना कळलं पाहिजे. जर स्वतःला बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून घेतात आणि त्या ठिकाणी मराठी भाषा घाण ठेवायचं काम या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये बसून जर हे शिंदे सरकार आणि भाजप सरकार करत असेल तर हे मराठी माणूस महाराष्ट्राला खपवून घेणार नाही. मराठी माणसं म्हणजे बाळासाहेबांचं जर आपण नाव घेत असेल तर बाळासाहेबांनी पहिल्यांदा सांगितलेलं आहे काय की आम्ही देशामध्ये हिंदू पण महाराष्ट्रात आम्ही मराठी, आणि मराठी भाषा ही हिला अभिजात भाषेचा दर्जा जर दिलेला असेल आणि तिला इतिहासात दीड वर्षापासूनचा इतिहास आहे. हिंदीला कुठल्याही प्रकारे हजार वर्षाचा संस्कृती नसल्या ते आपला आहे. मी हिंदी भाषेला आम्ही विरोध करत नाही आहे, पण महाराष्ट्रात आणि मराठीला भाषेला एवढा विरोध का केला जातो आहे? कारण की आज प्रत्येक आता तुम्हाला माहिती आहे मुंबईची निवडणूक आलेल्या आहेत, कुठेतरी कोणाला तरी खुश करायचं आहे म्हणून हिंदी भाषेला जास्तीत जास्त प्राधान्य कसं देता येईल, ती हिंदी मराठी भाषेमध्ये पहिली सक्ती कशी करता येईल हा प्रयत्न जो सरकारकडनं चाललेला आहे. त्यासाठी Shivsena आणि संपूर्ण मराठी कुटुंब, मराठी माणसाचं कुटुंब आहे, मग तो thackeray तर आहेतच, पण प्रत्येक मराठी माणसाच्या रक्तामध्ये thackeray विणलेले आहेत आणि प्रत्येक मराठी माणूस आज येणाऱ्या पाच तारखेला जो आज विरोध हिंदी सक्ती चाललेला आहे या सरकारला निर्णय बदलायला भाग पडेल आणि संपूर्ण मराठी माणूस, पूर्ण मराठी महाराष्ट्रातला मराठी माणूस आज एकवटलेला आहे. कुठल्याही प्रकारे भाजप सरकारचं या शिंदे सरकारचं जो गटबाजी करून फुटाफूट पाडून या महाराष्ट्राला गुजरातमध्ये नेण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो हाणून पाडल्याशिवाय सर्व समाज, आमचा मराठी माणूस एकवटलेला आहे, तो शांत बसणार नाही आणि नक्कीच या हिंदी सक्तीचा जो आता निर्णय घेतलेला आहे तो सरकारला मागे घ्यावा लागेल.
uddhav thackeray Raj Thackeray येणा एकत्र येणाऱ्या संपूर्ण गोष्टीवर राजकारण सध्या सुरू आहे, काय वाटतं एकत्र आल्यानंतर काय बदल होतील राजकारणात?
नाही, शंभर टक्के ना मराठी माणूस एकत्र येतोय. uddhav thackeray Raj Thackeray नाही, कुठेतरी या भाजपनी फुटाफूट पाडून ह्या सरकारला पुढे करून मराठी माणसावर फूट पाडलेली आहे, पण ती मराठी माणूस आज मराठी माणसाला कळून आलेला आहे. मग ते राजसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, आज खऱ्या अर्थाने समजलेलं आहे की महाराष्ट्राला मराठीची गरज आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये जर मराठी जगवायचं असेल, मराठी माणूस जगवायचा असेल तर एकत्र राहणं गरजेचं आहे. मी राजसाहेब असतील, उद्धवसाहेब आमचे असतील, मी दोघांनाही हात जोडून विनंती करेन की येणाऱ्या काळात मराठी म्हणून आपल्याला जर जगायचं असेल, महाराष्ट्राला जगवायचं असेल तर एकत्र या. येणाऱ्या काळामध्ये हा भगवा, मग तो Shivsena चा असेल, मनसेचा असेल, येणाऱ्या काळामध्ये हा vasai virar असेल, मुंबई असेल, सगळ्या महापालिकेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेत असेल, लोकसभेत असेल, या मराठी माणसाचा आवाज हा संपूर्ण देशामध्ये पसरणार.
नक्की तुम्हाला विचारू इच्छिते, एका बाजूला हे जे साऊथमध्ये, दक्षिणेमध्ये जे आहे ते सतत त्यांची भाषा बोलली जावी म्हणून त्यांचे प्रयत्न सुरू असतात. मग तिकडचे नेता असू दे, अभिनेता असू दे, सतत हा प्रयत्न करत असतात, परंतु महाराष्ट्रात तसं दिसून येत नाहीत. काय सांगाल याबद्दल?
मॅडम, तुम्ही सर्वात पहिले महाराष्ट्र ज्या म्हणतात त्या महाराष्ट्राचे तुम्ही लढा द्या का? संयुक्त महाराष्ट्रामध्ये एकशे पाच हुतात्म्याने हुतात्मे झालेले आहेत. ते एकशे पाचचे एकशे पाच हुतात्मे हे मराठी होते. म्हणजे ही मराठी लोकांची लोकांनी खेचून घेतलेलं आहे. म्हणजे मुंबई आमची, प्रत्येक राज्याची ओळख त्यांच्या भाषेवरती असते. जेव्हा मराठी भाषा बोलली जाते म्हणजेच तो तो महाराष्ट्रातला आहे ही त्याची ओळख आहे. आज हा जो फडणवीस सरकार आहे हा हिंदी सरकारच्या सानिध्याने राहून इकडची भाषा संपवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे हा भाषा नाही, ती इकडची संस्कृती संपवण्याचा प्रयत्न करतोय, इकडचा मराठी माणूस संपवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आम्ही जेव्हा शिवसैनिक म्हणून रस्त्यावर आलेलो आहोत, ह्याचा अर्थ की जेव्हा आमच्या ज्यांनी Shivsena स्थापन केली त्यांचा सर्वात पहिले एक शब्द होता की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. हा समाजाचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. मॅडम, तुम्हालाही माहिती असेल, पहिले तुम्ही जी आर पहिले वाचले असतील की चौथीपर्यंत परीक्षा घ्यायची नाही, सातवीपर्यंत मुलांना असेच पास करायचं होतं. मग जेव्हा आतापर्यंत तुम्हाला मराठी सक्ती करायचं वाटलं नाही, कारण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच धर्माचे बऱ्याच लोककडचे लोक येतात, त्यांना तुम्ही मराठी सक्ती करत नाही, पण जो चार वर्षाचा पाच वर्षाचा मुलगा आहे त्याला तुम्ही हिंदी कशी सक्ती करतायत? त्याला त्याच्या राज्यातली त्याची भाषा बोलून न देता तुम्ही त्यांना दुसरी भाषा का सक्तीची करत आहात? म्हणजे याचाच अर्थ उद्या भविष्यात जसं महाराष्ट्राची वाट लावली तशी या भाषेची वाट लावून उद्या इकडे परत मराठी काढून यांना हिंदी भाषा आणायचा आहे का? हा यांचा नक्की डाव आहे का? हा आम्हाला शोधायचा आहे.
महायुतीमध्ये जे कोणी तीन पक्ष आहेत मुख्य पक्ष, त्या तिन्ही पक्षांचे तिन्ही मुख्य नेते मराठी आहेत, परंतु कोणी याचा विरोध केला नाही.
मॅडम, तुम्ही आज नेते कसे म्हणतात, ते नेते नाही आहेत, ते गांडूळ आहेत, मराठी भैया आहेत. मॅडम, तुम्ही एक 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 म्हणत असाल, एक मागे मागच्या वेळी जो काही झाला, आमच्या पक्षातून जे काही स्वतःला वाघ म्हणून गेलेले होते, मुद्दा काय म्हणून गेले की आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत, बाळासाहेबांच्या विचार इकडे होत नाहीयेत. आणि मग आज तुम्ही कुठे आहात? आज रिक्षा चालवता चालवता रिक्षा मोदीच्या घरासमोर त्यांनी पार्क केलंय का नागपूरच्या फडणवीसच्या घरासमोर पार्क केलंय हे बघावं लागेल. आज आज जर तो खरा शिवसैनिक असता तर त्याने पक्ष बघितला नसता. आम्ही आजही म्हणतो आमच्या साहेबांचा आदेश आहे, सत्ता येते सत्ता जाते, आम्ही सत्तेसाठी काम करत नाही, पण आमच्या मराठी अस्तित्वाला हात लावलं, आमच्या मराठी भाषेला हात लावलं तर ठाण्याच्या त्या रिक्षा चालकाला इकडनं तुमच्यातर्फे आव्हान देतो, ठाण्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये फिरून देणार नाही, हे ताकदीने आम्ही इथे सांगतो.
आता तुम्ही एक प्रश्न विचारणा, आता तुम्ही म्हणाले मराठी भैय्ये आहेत, अनेक युपी आणि अनेक बिहारी असे आहेत जे आता मराठी शिकण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्यासोबतच मिळून मिसळून काम करायचा प्रयत्न करतात. मग कुठेतरी ह्या आंदोलनानंतर तुम्हाला वाटत नाही का की युपी बिहारची जनता आहे त्यांना कुठेतरी ठेस पोहोचेल?
मॅडम, मला असं वाटतं तुमच्या माध्यमातून जेव्हा ज्या मात लोकांना विचारा, युपीवाला माणूस काय सांगतो, माझी जन्मभूमी युपी आहे पण माझी कर्मभूमी महाराष्ट्र आहे. मग जी जी भूमी तुम्हाला रोजी देते, जी भूमी तुम्हाला रोटी देते, जी भूमी तुमच्या मुलांना शिक्षण देते, त्या भूमीसाठी सर्वांसाठी या लोकांनी एकत्र यायला पाहिजे. मॅडम, तुम्ही मला म्हणायचं आहे या फडणवीस सरकारला जर तुम्हाला सक्तीच करायची आहे तर पहिले मोदीच्या गुजरातमध्ये सक्ती करा, ह्यांना सक्तीच करायचं आहे तर पहिले तेलंगणामध्ये सक्ती करा, ह्यांना सक्तीच करायची आहे ती पहिले तामिळनाडूमध्ये करा. यांना सक्ती फक्त महाराष्ट्रातच का करायची आहे? यांना फक्त महाराष्ट्राचीच भाषा का बदलायची आहे? कारण यांना महाराष्ट्र काबीज करायची आहे. मॅडम, तुमच्या माध्यमातून सांगतो, यांना फक्त सक्ती करायची आहे ना, हिंदी नाही तर मराठी भाषा पूर्ण देशात सक्ती करा, कारण पूर्ण देश या महाराष्ट्रावरती जगतो.
महाराष्ट्र गुजरात न्यायचं आहे.
या सर्वांची जी कर्मभूमी आहे ही महाराष्ट्र आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
म्हणून जर त्यांना सक्ती करायची आहे तर महाराष्ट्राची नाही, या देशाची भाषा मराठी असली पाहिजे.
तुम्हाला तुम्हाला एक तुम्हाला विचारेन, एक सामान्य माणूस मनात काय वाटतं मराठी राजकारणात आता जे काही सुरू आहे, मराठी वाचवण्यासाठी आता काय केलं पाहिजे राजकारणामध्ये, काय वाटतं?
या कोक आपला ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठीतच झाला पाहिजे, झाला पाहिजे.
मराठीत झालं पाहिजे, पण कोण करणार, काय वाटतं?
कोण करणार? सरकार करणार, नाही करणार तर आम्ही बघणार.
सरकार तर जी आर काढते हिंदी सक्तीचा,
जी आर कसं काढतो आम्ही बघणार.
आता निवडणुका येत आहेत, मग
हा, येऊ द्या ना निवडणूक, आम्ही बघणार. त्यांना वोटिंग कोण करणार? आम्हीच करणार ना वोटिंग त्यांना, तेव्हा ते जी आर काढणार ना. असं जे हे बघा, भाजप असो कोणी पण असो, आमचं सत्ता आमची मराठी झाली पाहिजे बस.
म्हणजे भाजप नको, एका बाजूला भाजप नको. या संपूर्ण घटनेमध्ये तुम्हाला विचारू इच्छिते की आता जे काही सध्या भाषेवरून जी काही लढाई सुरू आहे मराठी अस्मितेसाठी, काय वाटतं कुठपर्यंत ही लढाई जाऊ शकते?
काय माहिती का, ॲक्च्युली जे आज चाललेलं आहे मराठी आणि हिंदी, आज गुजरात मराठीचा जर त्या लोकांना महाराष्ट्राचा गुजरात करायचं असेल आणि मुंबई जर त्यांना हडपायची असेल, जे मोरारजी देसाईला झालं नाही ते या नरेंद्र मोदी आणि जर अमित शहा यांना जर करूसं वाटत असेल तर ते आम्ही महाराष्ट्राचे मराठी कधीही होऊ देणार नाही. कारण की ह्या ह्याच्या पाठीमागचं माझं ते स्पष्ट मत आहे, ही जी मुंबई त्या लोकांना जो हस्तगत करायचा त्याचाच एक प्लॅन आहे आणि त्या प्लॅनच्या पाठीसाठी ते हे सर्व करत आहेत.
निवडणुकीच्या तोंडावर एवढा मोठा जी आर त्यांनी काढला तर तुम्हाला वाटत नाही का हे चुकीचं झालं म्हणून?
निव फडणवीस सरळ खरं म्हणतात फडणवीस जो आहे त्याची लायकी नाही त्या खुर्चीवर बसायची, पहिली गोष्ट म्हणजे, कारण की त्याची लायकी फक्त ते मोदीच्या आणि ह्याची गुलामी करायची आहे, तेवढ्याच लायकीचा उरलेला तो, बाकी कोणत्याही लायकीचा व्यक्ती राहिलेला नाही तो.
फडणवीस जर मुख्यमंत्री नाही राहू शकत मग काय वाटतं कोणी असायला पाहिजे होतं ह्या काळाला मुख्यमंत्री?
महाराष्ट्राचा balasaheb Thackeray सर्वसामान्य माणसाला मुख्यमंत्री केलेला आहे, तसाच एखादा कोणतरी मुख्यमंत्री होऊ शकतो आणि तो मध्यमवर्गीयच चांगले सत्ता चालू शकतो.
Raj Thackeray आणि uddhav thackeray आता एकत्र येतात, काय वाटतं नक्की असं व्हायलाच पाहिजे?
खूप छान गोष्ट आहे, जर दोघेही एकत्र आले तर खरोखर मराठी माणसाचा स्वाभिमान अजून जागेल आणि तो आज जो तुम्हाला दहा दहा लोक दहा लोक दिसतात ते तुम्हाला हजारो लोक रस्त्यावरती दिसतील, हा माझा विश्वास आहे.
आपण जसं पाहिलं की सध्या मराठी अस्मितेला वाचवण्यासाठी हे संपूर्ण प्रयत्न सुरू आहेत. एका बाजूला मुंबई काबीज करायची, महाराष्ट्र उद्ध्वस्त करायचा, यासाठी जे काही प्रयत्न सुरू आहेत त्यासाठी आता शिवसैनिक रस्त्यावर उतरलेले आहेत. कारण गेल्या काही दिवसांपूर्वी निघालेल्या जी आरमध्ये एका बाजूला महाराष्ट्रामध्ये राहून मराठी भाषा सक्तीची न करता हिंदी भाषा सक्तीची करण्यात आलेली आहे. परंतु आपल्यासोबत असे अनेक लोक राहतात जे महाराष्ट्रात येऊन आपली मराठी शिकतात, आपले मराठी संस्कृती शिकतात, अशा लोकांना आमच्याकडून सलाम आहे. परंतु जी लोकं इकडे येऊन या भूमीचा सन्मान करू शकत नाही त्यांना मात्र इथून हद्दपार करायचं आणि महाराष्ट्राला वाचवून ठेवायचं असा पण आता शिवसैनिकांनी घेतलेला आहे. येणाऱ्या पाच जुलैला देखील uddhav thackeray Raj Thackeray एकत्र यावे यासाठी मनसे Shivsena एकत्र येणार आहे. पाहण्यासारखं असेल पुढे काळामध्ये हे दोन्ही भाऊ thackeray बंधू एकत्र येतात का आणि thackeray बंधू एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणता नवा गौप्यस्फोट होतो. धन्यवाद.